Hello, good morning. तेजोज लाईफमध्ये खूप स्वागत आहे. मी ज्योती तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आणि कसे आहात? मस्त ना? मी तर खूप मस्त आहे. छान ठणठणीत झालेली आहे. आणि आज तुम्हाला असं वाटत असेल जरा बॅकग्राऊंड बघून की ही कुठे आली आहे, तर मी आली आहे माझ्या माहेरी. आता गणपती झाल्यानंतर थोडी सुट्टीला आणि आजारीसुद्धा होते, त्यामुळे म्हटलं मग जरा माहेरी सुट्टी एन्जॉय करून येऊया. त्यानिमित्त मी सुट्टीला आली होती. आणि खूप दिवस गणपतीच्या व्लॉगनंतर व्लॉग झालेच नाहीत, तर थोडा गॅप घेतला, कारण की मी जरा आजारी होती आणि व्लॉगही म्हणजे सणात व्लॉग खूप छान वाटतं, असं काहीतरी नवीन दाखवायलाही मला खूप आवडतं. त्यामुळे मग व्लॉग थोडे थांबले होते. पण आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे. स्पेशल म्हणजे आज काहीतरी घडणार आहे, त्याच्यानिमित्त हा व्लॉग आहे. तर मी माहेरी आल्यामुळे आता गणपती जसे जातात, मोठे गणपती, त्याच्यानंतर पौर्णिमा येते. मग आमच्याकडे महाराष्ट्रीयन पद्धतीत म्हाळाचा महिना चालू होतो. मग आता म्हाळाचा महिना असल्यामुळे मी माहेरीसुद्धा आली होती आणि आता माहेरचा म्हाळ, आज आहे सोमवार, तर माहेरचा दिवसाची सुरुवात तर लवकर झाली आहे. मी 7:30ला उठली आहे. त्याच्या आधीच मम्मी आणि माझ्या काकी उठल्या आहेत. त्यांनी सकाळी म्हणजे थोडासा नैवेद्य असतो तो सकाळी आपल्या घरावरती ठेवायचा असतो. सो ते झाल्यानंतर भटजी येतात, जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दिसेलच आणि मी सांगेनसुद्धा की कशी पद्धत आहे आणि तुमच्याकडे कशी पद्धत असते, तर मला नक्कीच सांगा, मलाही ऐकायला आवडेल. कारण की खूप जणांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात आणि त्या खूप इंटरेस्टिंगसुद्धा असतात, की त्यामागे काहीतरी रहस्य असतं, खूप काही गोष्टी असतात, त्या मला खूप आवडतात ऐकायला. आणि मी इकडे पहिल्यांदा आल्यामुळे मला मग काकी खूप काही सांगतात की हे असं असतं, असं करायचं असतं. हे ऐकायला खूप छान वाटतं. आणि त्यांच्या मते ह्या 15 दिवसात म्हणजे ह्या पौर्णिमेपासून आपले घट बसायच्या आधी जी अमावस्या असते त्या 15 दिवसात सगळे म्हणजे आपले पूर्वज, आजी आजोबा जे की आपले देवाघरी गेलेले असतात ते सगळे भूतलावरती अवतरतात. त्यांचं वर्षातून हा एकच म्हणजे 15 दिवस असतात, त्यांना त्या दिवशी त्यांचं म्हणजे त्यांच्यासाठी छान छान पदार्थ केले जातात. काय काय पदार्थ आहेत हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते केले जातात आणि ते भूतलावरती अवतरतात. मग ते आपल्याकडून नैवेद्य घेतात आणि आपल्याला छान आशीर्वाद देतात. ही एक कन्सेप्ट किती छान आहे ना, म्हणजे आपल्या आधीच्या लोकांनी किती छान करून ठेवलं आहे की त्यांच्यासाठी त्यांचेही दिवस असतात आणि तेही आपल्याला भेटायला येतात, आपल्याला भेटतात. आपल्याला दिसत तर नाहीत ते, पण ते येतात असं म्हणजे आहे. त्यामुळे बघू आता ह्या वर्षी कशा पद्धतीने आहे आमच्याकडे, तर मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा.
छान सुंदर अशी गावाकडची सकाळ, पण वातावरण थोडं पावसाचं होतं असं, पण छान असं. मी सकाळी लवकर उठले होते आणि आमचं जेवणसुद्धा आवरलं होतं, जे की नैवेद्यासाठी लागतं ते. मग असं काकांनी घराच्या वरती असं नैवेद्य दाखवतात, अगरबत्ती वगैरे फिरवतात आणि आशीर्वाद घेतात. मग तिथे नैवेद्य शिवण्यासाठी कावळा वगैरे येतात. मग आपण जसं खाली उतरतो तसं ते येतात. आणि ही पद्धत खूप वेगळी आहे, म्हणजे अजूनही कोकणात, महाराष्ट्रात चालू असते ही पद्धत आणि ही करतात. मी सुद्धा ह्यावर्षी पहिल्यांदा बघते आणि सगळं पहिल्यांदा विचारते सुद्धा की कसं काय काय असतं. तर जेवणामध्ये कटाची आमटी, पोळी, भात, वडी आणि कढी आणि एक पालेभाजी कोणतीही असते. ते सगळं झाल्यानंतर आमच्या बकरीला दोन छोटी पिल्लू झाले होते. ते रात्रीचे झाले होते असे पहाटे पहाटे, पण किती क्यूट वाटत होते ते. उठायची धडपड करत होते आणि तो एक क्षण पण खूप छान वाटत होता. असे क्यूट क्यूट दिसत होते. आणि त्यानंतर छान असा चहा आणि मी नाश्ता केला. ते केल्यानंतर मग भटजी आले. मग भटजींचं कसं असं पाय वगैरे पुजायचे असतात, ते येतात. मग त्यांना गंधक लावून त्यांचे पाय पुजून सगळ्यांनी आशीर्वाद घ्यायचा असतो. आणि ही सगळ्यांच्या घरी आज जात असतात, ज्यांच्या घरी माळा असतात त्यांच्या घरी आज ते जात असतात आणि त्यांची आपण आज पूजा करायची असते. तर काकांनी छान असं आरतीचं ताट आणलं होतं आणि गंधक वगैरे लावून त्यांच्या पायांची पूजा करायची आणि सगळ्यांनी पाया पडायचं आणि मग
21 आईचं, 21 बाबाचं, 21 आजाचं, 21 आजीचं, 21 पंजाचं, 21 पणजीचं, सूर्यामुखी, गायत्रीमुखी, ब्राह्मणामुखी, 42 कुळाचं, तृप्त व्हावं, सोडा खाली.
21 आईचं, 21 बाबाचं, 21 आजाचं, 21 आजीचं, 21 पंजाचं, 21 पणजीचं, सूर्यमुखी, गायत्रीमुखी, ब्राह्मणामुखी, 42 कुळाचं तृप्त व्हावं.
मग ते अशी पूजा करतात. मग सगळ्यांनी त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि मग त्यांची दक्षिणा घेऊन ते परत दुसऱ्यांकडे जातात. असं हे सगळ्यांच्या घरी, ज्यांच्या घरी माळ असतात त्यांच्या घरी हे जात असतात.
ते गेल्यानंतर आईनी छान अशी देवाची पूजा केली. फुलं खूप मस्त मस्त असतात, त्यामुळे खूप छान वाटतं. ते गेल्यानंतर मग रात्रीचा स्वयंपाक बनवायला घ्यायचा आणि रात्रीचा स्वयंपाकातसुद्धा तोच मेनू असतो. त्यानंतर आमच्या इथे असं जोडा म्हणजे नवरा बायको आणि दोघं असे वेगवेगळे असतात, ते बोलवायचे असतात. मग त्यांची पूजा करायची आणि त्यांचेसुद्धा आशीर्वाद घ्यायचा आणि त्यांचा हा मान पहिला असतो. मग त्यांची पूजा केल्यानंतर ते जेवल्यानंतर मग बाकीच्यांनी जेवायचं असतं, तोपर्यंत कोणी नाही. आणि हे म्हणजे संध्याकाळी 7च्या आधी जेवतात, 6:30 6:45पर्यंत हे आले होते सगळेजणं, because सगळे शेताला जातात, त्यामुळे सगळ्यांचं आवरून हे येतात. मग ते आल्यानंतर त्यांना जेवायला वाढलं, त्यांची पूजा केली आणि जेवायला वाढल्यानंतर छान असं म्हणजे अगरबत्ती वगैरे लावून अशी जेवायला पूजा केली. मग ते सगळं केळीच्या पानावरती छान आपण जे जे काही केलेलं असतं ते सगळं वाढायचं असतं आणि त्यांनी मग त्यातलं थोडं थोडं आपल्या साईडला कोपऱ्यात ठेवून मग ते आई आमच्या हातात ते म्हणजे पानात घेतात. ते उद्या म्हणजे ओढ्याला टाकायचं असतं, because ते म्हणजे त्यांच्यासाठी तो नैवेद्य काढला जातो. ह्यांच्या ह्या म्हणजे रूपाने आपले पूर्वज जेवत असतात, हा त्याचा अर्थ असतो. मग मम्मी पप्पांनी छान असं छान त्यांना वाढलं. त्यानंतर त्यांची अगरबत्तीने पूजा केली आणि मग जेवायला सुरुवात केली. हे जेवल्यानंतर बाकीचे अजून थोडे जण होते, ते सुद्धा जेवले. त्यानंतर आम्हीही जेवलो. अशा प्रकारे मी दिवसाचा शेवट करते आणि व्लॉग कसा वाटला असेल मला नक्की सांगा. आणि अजूनही तुमच्याकडे ही पद्धत आहे का किंवा नसेल तर ह्याच्यापेक्षा काही वेगळी आहे का मला नक्की सांगा. आणि व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.